स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी मेघा, माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्या गोडताईंचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कशा आहात सगळ्या? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे ब्लॉग बघत राहा. तर चार पाच दिवस झाले जवळजवळ मी व्हिडिओ अपलोड केलाच नाही यूट्यूबला, कारण की झाले असं व्हिडिओ हा व्हिडिओ करून ठेवला होता दोन चार दिवस, पण त्याला एक्स्ट्रा ऑडिओ द्यावा लागतो आहे आणि मग ते झालंच नाही माझ्याकडून ऑडिओ द्यायचा, कारण दिवसभर घरात कोण ना कोणतरी आहेच, आरवचं खेळायचं का दंगा वगैरे असतो, मुलं असतात, त्यामुळं ते झालंच नाही. वीस मिनटाच्या व्हिडिओला एक्स्ट्रा व्हॉइस द्यायलासुद्धा चार पाच दिवस वेळ भेटला नाही. आणि आरव रात्री झोपत पण नाही बारा एक वाजेपर्यंत, त्याच्या अगोदर मला झोप येते, मग मी व्हिडिओ अपलोडच नाही केला. आणि थोडंसं संक्रांतीचा जो ब्लाऊज आहे साडीवरचा, तो ब्लाऊज आरीवर्क करते आहे, तर त्यात सगळा वेळ त्यात जातो आहे, कारण की ते मला दोन तीन दिवसच राहिलेत आणि ते होत नाही आहे पटपट, कारण ते सुई धाग्याने करायचे. जर कटिंग केलेला ब्लाऊज असला तर पटकन होतं, पण आता हा शिवून घेतलेला आहे अगोदर ब्लाऊज आणि मग हाताने करते, त्याच्यामुळं खूप वेळ लागतो आहे, मग केलंच नाही, मग व्हिडिओ अपलोड वगैरे केलाच नाही. तर आजच आज वेळ भेटला म्हणून म्हटलं आज पटकन व्हिडिओ जे आहे ते अपलोड करावेत, कारण की यूट्यूबला असं होतं की रोज व्हिडिओ अपलोड करायलाच पाहिजे, कारण नंतर मग सगळं सेटिंग चेंज होतं आहे. तर म्हटलं आज करावा. तर सकाळी सकाळी इकडे चाललेलं आहे पोहे बनवायचं नाश्त्याला. नाश्त्याचा फेमस आयटम आहे हा आमचा पोह्याचा, कारण नाश्त्याला काही सुचत नसलं की करा पोहे असं असतं त्यांचं. आणि पोहे आवडतात पण आम्हाला सगळ्यांना खायला. मग म्हटलं चला पोहे बनवू. आणि पोह्यामध्ये जर जास्त कांदा टाकला तर पोहे मऊसूद होतात. बरेच दिवस अगोदर सुरुवातीला मला पोहे बनवता येत नव्हते, कारण की आता पण लग्नाला चार पाच वर्ष झाले, त्यामुळं आता स्वयंपाक बऱ्यापैकी येतो, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे चांगला ब जमतो. पण सुरुवातीला मला पोहे ते जे पोहे जे एकदम सॉफ्ट जे पोहे होतात तसे पोहे सुरुवातीला मला बनवता येत नव्हते. पण मी नंतर नंतर शिकले की कांदा वगैरे जास्त टाकला पोहे म्हणजे आपण जे एका बा एखाद्या भांड्यात धुवून वगैरे घेतो तसे नाही घ्यायचे, चाळणीमध्ये भिजवले तर मग ते छान भिजतात पण, आणि त्यात पाणी पण जास्त राहत नाही. कारण की कधी कधी असं होतं की म्हणजे असतात त्या गोष्टी एकदम सिम्पल दिसायला दिसतात, पण त्या नाहीच जमत कधी कधी, ते मॅनेजमेंट होत नाही आपल्याला. तर शिकले आता मी बनवायला. इकडे मी शेंगदाणे भिजायला घातले होते रात्री. रोज सकाळी मी थोडेसे रात्रीचे दहा बारा शेंगदाणे भिजवते आणि मग सकाळी स्वयंपाक करता करता खाते. लक्षात राहिलं तर खाते, नाही तर मग ते तसे नंतर राहतात, नंतर खाते मग, पण भिजवते, कारण की बदाम खाल्ले काय आणि शेंगदाणे खाल्ले काय, त्याचं एकच बेनिफिट आहे. आणि आरवसुद्धा खात नाही भिजवलेले बदाम पण खात नाही आणि शेंगदाणे पण खात नाही, त्यामुळे बदाम वगैरे काय आणत नाही.
थोडेसे फळं वगैरे चालू केलं आता, कारण की तब्येत खूप खराब झाली आहे परत. आणि ह्या दिवसात थंडीचे असं होतं की भूक लागते खूप आणि जेवण पण जातं, त्यामुळे थोडंसं खायलाच हे केलेलं आहे की खाण्यावर थोडंसं लक्ष द्यायचं, थोडी तब्येत सुधरेल त्यानिमित्ताने तरी. काय माहीत सुधारते कधी, खूप दिवस झालं तब्येतसाठी ट्राय करते मी, पण तब्येत काय सुधरतच नाही. जे फोर्टी टू आहे माझं वेट, त्याच्या पुढे काही जात नाही. आधी फोर्टी होतं, आता फोर्टी टूवर आले, पण त्याच्या पुढे काही जात नाही. तर पोहे बनवून झाले, तिकडे मी कोमट पाणी करायला ठेवले. तूप टाकून मी कोमट पाण्यामध्ये पितीये, कारण तूप खाल्लेलं पण चांगलं असतं म्हणून ते पण सुरू केलं आहे. परत बीटचा ज्यूस पण पिते मी नंतर, म्हणजे जेवणाच्या अगोदर बीटचा ज्यूस पिते आणि नंतर मग नाश्ता वगैरे करते. ते पण शेअर करेन मी तुम्हाला नंतर, कारण आज नाही करणार आहे ज्यूस, कारण आज बीट फ्रीजमधलं काढून बाहेर ठेवायचं लक्षातच नाही राहिलं. आणि फ्रीजमधलं लगेच घेऊन जर ज्यूस बनवलं ना तर ते थंड थंड ज्यूस पिला सकाळी सकाळी की मला परत खोकला आणि घशाचा प्रॉब्लेम आहेच, त्याच्यामुळं मग मी आज ज्यूस नाही करणार. ह्यांची चालली तयारी बॉटल भरायची, बॉटल वगैरे भरून ठेवायचं आणि मग नाश्ता वगैरे करतात आणि जातात. मग आवरून झालं आहे त्यांचं, पोहे पण बनवून झाले. आरव उठलाय तिकडे, स्वरा आली आहे त्याच्यासोबत खेळायला, त्यामुळे तो आज शांत आहे, नाहीतर तिकडे त्याचं सुरूच असतं मम्मी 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 मम्मी. त्यामुळे खूप गडबड गडबड असते सकाळी. आणि ह्या टायमिंगला असं होतं आठ वाजता की कचऱ्याची पण गाडी येते, प्यायचं पाणी पण येतं आणि दूध पण आणायला जायचं असतं सकाळी खाली, आणि ह्यांचा नाश्ता पण, आणि आरव पण उठतो. ह्या सगळ्या गोष्टींना म्हणजे सकाळी साडेआठपर्यंतच एवढी सगळी गडबड गडबड असते, त्याच्यानंतर निवांत असतं, पण सकाळी सकाळी खूप काही गडबड असते. मग हे मला कधी कधी हेल्प करतात, कधी कधी चहा पण ठेवतात, त्यांचं ते नाश्ता वगैरे हाताने घेतात, पाण्याच्या बॉटलसुद्धा भरतात. आणि मदत केलीच पाहिजे घरातल्या लेडीजला. जर पुरुषांनी थोडीफार मदत केली अशी वरवरची तर काही त्यात कमीपणा नाही आहे, कारण की लेडीज पण घरात दिवसभर कामच करत असते, त्यामुळे म्हणजे सगळ्यांनी केलीच पाहिजे मदत. असं नाही की हे करतात म्हणून मी सांगते, पण हे मला खरंच रोज मदत करत असतात. रोज म्हणजे गडबड असेल तेव्हा तर करतच असतात ते, चहा वगैरे ठेवून देणं किंवा हाताने नाश्ता घेणं. मी जर काही काम करत असेल तर तिथंच ऑर्डर नाही सोडत की आण पाणी, आण चहा, माझ्या बॉटल भर, असं कधी सांगत नाही ते. त्यांचं ते हातानेच करतात, कारण त्यांना माहीत असतं की एका वेळी मी तरी काय करणार सकाळी सकाळी. आणि सगळ्याच जे मी सगळ्यांचेच नवरे त्यांनी खरं करायला पाहिजे अशा गडबडीच्या टायमिंगला, तर इतर वेळी नका करू, इतर वेळी लेडीज करतच असतात घरातली कामं, पण गडबडीच्या मध्ये तर हेल्प करायलाच पाहिजे. आणि ज्यांना कोण मदत करायला नसेल त्यांच्या नवऱ्याने तर करायलाच पाहिजे मदत. नंतर यांना इकडे चहा आणि पोहे दिले नेऊन. इकडे मी कोमट पाण्यात थोडंसं तूप टाकून ठेवलं तर ते पिऊन घेतलं. आरव उठले आणि खेळत बसलाय, त्यामुळं मग आता आरवचा हा इकडे अंथरून, कारण अंथरून काढता येत नाही आरव उठल्याशिवाय. आणि त्याला जर दिवाणवरती नेऊन टाकलं आणि अंथरून काढलं की तो लगेच उठतो आणि रडत बसतो. त्यामुळं मग मी माझं आवरते आणि किचनमधलं आधी उरकून घेते. इकडं स्वराचं चाललं आहे मोबाईलमध्ये बघून काहीतरी करायचं.
आज काही ह्यांचा टिफिन द्यायचा नाही आहे, कारण ते दुपारी माघारी येणार आहेत. तर मग जेवण बनवायचं नाही आहे दुपारी, पिवळा भात बनवायचा डायरेक्ट, कारण की आरवचं चाललं आहे सारखं मला येल्लो भात खायचा आहे कालपासून, तर त्याला खिचडी भात करणार आहे दुपारी. मग सगळे आम्ही खिचडी भातच खाणार. ह्यांना बनवून देता येईल काय पाहिजे असेल तर दुपारी. मग आता फक्त पोहे केले, बाकीचं आता काम उरकून घेते, कपडे, भांडे, वटा, देवपूजा, फरशी सगळं, आणि मग नंतर दुपारी काय असेल तर स्वयंपाक करायचा. इकडे स्वरा आणि आरव दोघं खेळत आहेत. हे रोजचंच आहे त्याचं, उठलं की पहिलं खेळत बसायचं आणि आरव पटपट आवरत नाही आंघोळ वगैरे काय, त्यामुळे मग माझे कामं मी उरकून घेते. हे सं रोज संध्याकाळी धूप जर घरात लावलं आणि त्याचा खूप धूर होतो आहे आणि मग त्याच्यामुळे पटकन जाळ्या पण बनतात घरात आणि असं टेबलवर वगैरे पण अशी धूळ बसती आहे, आणि त्यामुळे रोज ते सगळं झटकून घ्यावंच लागतं आहे. इकडे स्वराचं गपचूप मोबाईलमध्ये काहीतरी चाललं आहे. ती मी असले की शांत बसते आणि मी नसले की मोबाईलमध्ये ॲक्टिंग सुरू करते. इकडे दादूचा रोजच्यासारखाच पसारा आहे दिवाणवरती, म्हणून आज जरा डोकं चालवणार आहे. आज आरोचा सगळा पसारा मी बेडरूममध्ये टाकणार आहे नेऊन. त्याला काय खेळायचं आहे तेवढं तो बेडरूममध्येच खेळेल आणि हॉलमधला मग काढणार आहे, कारण तो तिथंच खेळेल बेडरूममध्ये आणि बेडरूममध्येच ठेवेल, मग नंतर भरता येईल. आणि किती पण भरलं तरी तो आहे लगेच ओतून टाकतो खाली, खेळायचं असतं त्याला मग, कारण त्याचं काही खेळणं संपत नाही आणि माझं काही पसारा आवरायचं होत नाही. पतंग आणला होता, त्याचे हाल करून टाकले त्याने एक दिवसामध्येच, मोडून तोडून ठेवला आहे. त्या दोघांनाच पसारा भरायला लावला. सकाळी सकाळी ही रोज खेळायला येत असते आरवसोबत. मग ही गेली दहा वाजता की मग तो दिवसभर असतो एकटाच, कारण ती येते परत संध्याकाळी सहा वाजता. तर घरातलं तर आवरून घेते पटपट. ह्यांचं चाललंय जायची तयारी, खाली गाडी वगैरे पुसतात, मग ट्रिप पडली की ते निघून जातात कामाला. अजून मला दूध आणायला जायचं आहे, कचऱ्याची गाडी काय आली नाही अजून. आरवचं सुरू झालं इकडं आता, हे घेऊन या ते घेऊन या येताना रोज सांगतो तो, मला हे घेऊन ये पप्पा, मला ते घेऊन ये पप्पा. मस्का मारायचं काम असं त्याचं. दोन तीन पप्प्या द्यायचे पप्पाला की पप्पा लगेच खुश, मग लगेच पप्पांना सांगायचं पप्पा हे घेऊन या ते घेऊन या. जे सांगितले ते जर नाही आणलं की मग संध्याकाळी परत रडत बसतो. त्याचं असं झालं की मोबाईलमध्ये बघतो आणि काही पण सांगतो आणायला. त्याला असं वाटतं प्रत्येक गोष्ट जर आपण मागितली तर ती लगेच आपल्याला भेटली पाहिजे. जे मोबाईलमध्ये दिसतं ते सगळं आपल्याला सांगितलं की लगेच मिळणार असं त्याला वाटतं. पण मी सांगितलं ह्यांना की तो जे जे म्हणेल ते लगेच आणून देत जाऊ नका, कारण की पोरांना अशीच सवय लागते हट्ट जर पुरवत गेलो आपण त्यांचा आत्ता जी वस्तू पाहिजे ती जर मिळत गेली तर उद्या जर त्यां काय पोरांचं काय रोज काहीतरी मागत राहणार ते. आणि जर उद्या जर त्यांना त्यांना जर आपण ते देऊ नाही शकलो की मग त्यांना ते एक्सेप्ट होत नाही त्यांच्या मनाला की मला पाहिजे म्हणजे पाहिजेच एखादी गोष्ट. त्यामुळं ह्यांनी जर मागितलं आज उद्या की दोन दिवसांनी ती गोष्ट आणून द्यायला सांगते, कारण की लगेच लगेच दिली त्याला तसलीच सवय लागणार आहे आणि त्याला असं समज होईल की ठीक आहे बाबा चला मला जे पाहिजे ते लगेच मिळत जाते असं होईल त्याला. त्यामुळं सगळ्याच गोष्टी म्हणजे लगेच पाहिजे लगेच देत नाही मग मी त्याला. आज मागितलं तर उद्या आणून द्यायच्या, परवा आणून द्यायच्या. इकडे बघा स्वराचा परत ड्रामा सुरू झाला आहे. ही जर असेल ना तर ही काय नाही काय करत असते व्हिडिओमध्ये. डान्स सुरू आहे हिचा. तिच्या शाळेमध्ये आत्ता होतं गॅदरिंग, तर तिने डान्समध्ये भाग घेतला होता, तर तिचं चाललं इकडे डान्स करायचं. गेले आता आरवचे पप्पा, आता आम्ही दोघंच. स्वरा पण गेली, तिचं टायमिंग झालं त्यामुळं मग तिला अजून आवरायचं शाळेचं वगैरे, आंघोळ हे करायची, मग ती पण गेली तिच्या घरी निघून. वेळ आहे अजून तिची बसायला, पण आवरायसाठी गेली मग ती. आता आमच्या दोघांचंच असतं दिवसभर, आरोचं आणि माझं. त्याला खायला घालायचं घालावंच लागतं आधी, कारण त्याला सकाळी सकाळी काही भूक लागत नाही. त्यामुळं मग तो मग मी जर नाही चारलं तर बारा वाजेपर्यंत तो तसाच उपाशी राहतो. त्यामुळे त्याला गोड बोलून बोलून त्याला खेळवत खेळवत त्याला खायला घालायला एक तास तर कंप्लीट जातो. कारण रोज त्याला ट्युशन पाच वाजता असतो, तर मला चार वाजल्यापासूनच त्याला ताट घेऊन पुढे बसावं लागतं, तेव्हा त्याचं पाच वाजेपर्यंत आवरतं. गप्पा मारत बोलत बोलत पटपट पटपट खात नाही तो अजिबात. मग त्याला थोडंसं असं नादी लावून लावून चारावं लागतं, मग खातो तो. इकडं खायचं ठेवून तो माझ्यासोबतच गप्पा मारत बसला आहे. आज मला पण नाश्ता करायचा आहे. इकडं आरवचं खाऊन झालेलं आहे, शे मी घेतले मग भिजवले शेंगदाणे खायला. मग आरवला लगेच अभ्यासाला बसवायचं, कारण मग तो लगेच गायब होतो. मी माझ्या कामाला लागले तिकडे भांडी वाटा कपडे करायला की मग इकडं तो खेळत बसतो. मग त्याला नाश्ता झाला की लगेच जर खाय दिलं त्याला अभ्यास करायला की मग करत बसतो थोडा वेळ. मग नंतर त्याला आंघोळ घालायची, कारण की सकाळी सकाळी आता खूपच थंडी आहे इकडं. काय म्हणजे इतकी थंडी सुटली आहे इकडे सकाळी सकाळी तर असं अंथरुणातून बाहेर निघू वाटत नाही, पण सकाळची गडबड असते त्यामुळे उठावंच लागतं. आरव झोपतो बराच वेळ, मग आम्ही दोघं उठतो लवकरच. मी तर सॉक्सच घालून बस, कारण इथं खूप थंडी आहे आणि आरव घालतच नाही.
आणि मामा काय मी नीट नाही केलं काय गुलगुत काय करत आणि मला झिरो नंबर आला.
हम्म. हम्म. झिरो नंबर आला? कसं काय झिरो नंबर आला?
आणि मम्मी मम्मा मम्मी मम्मी काय बोललं नाही, तुझा झिरो नंबर आलाय.
हम्म. हम्म.
मम्मा मॅम काय नाही बोलले, तू झिरो नंबर असून आला, तू पाच आला,
असं बोलल्या.
तू आला जिचा झिरो नंबर आहे.
आणि झिरो नंबर काय येतो?
झिरो नंबर माझे मामा
हम्म.
काय केलं? झिरो नंबर येतो.
गुलगुत काला.
गुलगुत काला केला होय तो.
हा
आणि एक नंबर येण्यासाठी काय करायला लागतं?
मम्मा परबान कलर लागता.
काय?
मम्मा आपण दोघांना फौजी म्हणतो फौजी.
हम्म फौजी बनायचं?
हा मम्मा तू माता कमी का बनला?
हं काय बनणार आहे?
फौजी.
फौजी?
हा
अरे तू काल तर म्हणला पोलीस बनणार आहे, आज म्हणतो फौजी, एकदा म्हणतो फायरमॅन, एकदा म्हणतो डॉक्टर. तुला नेमकं काय बनायचंय?
फौजी.
फौजी बनायचंय का?
फौजीवाला द्या म्हणतो मामा.
फौजी बनायला काय करायला लागतं?
व्यायाम.
व्यायाम.
हा व्यायाम.
कसं करायचं व्यायाम?
अभ्यास करायला लागता, व्यायाम करायला लागता.
अभ्यास आणि व्यायाम दोन्ही करायला लागतं.
हा
कसं करायचं व्यायाम दाखव मला.
मग लहान काळाचे मग गणपतीचे गणपती असला होतो, मग गणपतींना मला माझे पूजे होणार बघ.
हम्म हम्म मला दाखव कसं व्यायाम करतो फौजी. तू बघितले का फौजीला व्यायाम करताना? कसं करतो दाखव मला उभं राहून.
तो मोबाईल मध्ये करतो मग.
हा कसा करतो, कसा करतो रे मोबाईल मध्ये फौजी? उभं राहा रे.
मामा तुला नाही माहित का?
हम्म काय
काल मला ह्या क्लासमध्ये फुजीचा डान्स करायचा आहे.
फौजीचा डान्स करायचा क्लासमध्ये?
हम्म.
उभं राहून मला दाखव करून कसं करायचा.
अरे मामा असं नाही सुट्टी.
हम्म आज सुट्टी आहे?
हा असं मला सुट्टी मम्मा.
कोण म्हणलं सुट्टी आज? आज सुट्टी नाही ट्युशनला, आज मंडे.
म्हणजे
हम्म
अरे हे काय झालं
काय झालं?
मम्मा?
काय?
आणि हे ना क्लासमध्ये फुजीची डान्स
हा कर अभ्यास. तू आधी अभ्यास कर, नुसत्या गप्पा मारू नको जादू.
ते देश सांगा ना देशा ते ताण है ना फुजीचा डान्स करणार. मम्मा तू मत कर ते सॉन्ग ते सॉन्ग ते सॉन्ग मम्मा ते थांब दे मोठा औषध येतो.
साऊंड मध्ये लय मोठा आवाज येतो.
हा दे.
पटकन हे ट्रेसिंग कर, लवकर ट्रेसिंग कर. हे
बघ मम्मी
उलट असतं का ट्रेसिंग? उलट ट्रेसिंग कोण करतं? कोण करतं उलट ट्रेसिंग? असं करायचं असतं. हात काढ लवकर तो. काय बस फिरायला बसला नाहीस बागेत. हे इथून असं करायचं आणि अशी रेष मारायची खाली. कर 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 लवकर कर कर.
मी काढते.
Very good, very good, yes, very nice.
कुठं पण जाते मम्मी.
हा आता कसं आलं बरं?
मग मग माहित का त्याला असं.
हम्म कर हम्म हे हे चुप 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 बसायचं, अभ्यास करायचा. बडबड बडबड बडबड.
तुम्हाला मम्मा आपल्याला भूत बघायचं.
अरे गप म्हणते मी तुला, चुप, आधी अभ्यास कर, आधी अभ्यास कर.
मी तुम्हाला आपल्याला भूत बघायला जायचे.
भूत?
हा.
कसलं भूत?
अरे नकली भूत.
नकली भूत?
हा नकली भूत बघायला जायचे.
कुठे आहे नकली भूत?
अरे ओनली चौकात.
मोबाईल मध्ये दिसते का तुला नकली भूत?
हा.
हा.
आमला ज्ञानी.
हे नाक कसं करतोय तू वाकडा?
मम्मा मग तो अजून आपल्याला कुठं बसायचं? संपे झोपवती.
जम्पिंग जपांग मध्ये बसायचं, कशी उड्या मारशील मग?
हा. असे असे.
आ, तू आधी अभ्यास कर ना पण.
तेव्हा मामा खूप.
हा, आधी अभ्यास कर लवकर कर. अभ्यास सोडून दुसऱ्याच गप्पा हाणतोस.
मम्मा अश अश तू गाणं लावून.
हं. चुप, तू चुप कर लवकर पटपट.
मम्मा आज तुम्हाला आंघोळ घाल.
हा मी तुला हो हो हो
आज तुम्हाला आंघोळ घाल असं मी पाणी नाही बसणार.
हो हो ठीक. बघा आरव किती बडबड करतो, अभ्यास सोडून नुसती बडबड सुरू असते त्याची रोजच हे. आणि त्यांनी इथं वन टू थ्री ट्रेसिंग केलं आहे, न बघता अजून तो काढत नाही, फक्त गिरवतो.
काय काय
ऐक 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 ऐक, तो तोंड दुखत नाही दादा बडबड करून? अजिबात दुखत नाही. मग मला दाखव फळीचा डान्स कसा होता, फळीचा डान्स कसा होता?
हं?
अरे वा, असा होता फळीचा डान्स.
हं.
बाकी सगळी कामं आवरून घेतली तोपर्यंत आरव खेळत होता. आता आरवला आंघोळ वगैरे घातली आहे, आंघोळ घालून त्याचं सगळं आवरायचं चाललंय. एकदा आवरून वगैरे दिलं की मग तो परत खेळत असतो. मग त्याचं परत दुपारी त्याचं खायचं वगैरे बनवायचं सुरू होतं. लगेच पळून गेला हा बाल्कनीमध्ये. मेकअप करायचं म्हणलं की रोज त्याच्या मागं पळावं लागतं मला. एक पण दिवस असा शांत बसत नाही, पावडर आणि त्याला काजळ आणि भांग पाडेपर्यंत पळून जातो लगेच आणि त्याच्या मागं मला पळावं लागतं. आणि अशी बाल्कनी आहे आमची की मला तिसऱ्या मजल्यावर असल्यामुळं आरवला भीती वाटते मला त्याला एकट्याला बाल्कनी सोडलं, त्यामुळे मी त्याला अजिबात बाल्कनी जाऊ देत नाही एकट्याला. गेलं की लगेच त्याला घेऊन येते, आवाज दिला तरी पण तो येतो. आणि तो काय करतो, खाली वाकून बघतो, खाली मुलं तिथली शेजारची मुलं वगैरे खेळत असतात ना, तर तो त्यांना ब वाकून बघतो, आवाज देतो आणि भीती वाटते खाली पडण्याची. त्यामुळे मी सारखं बाल्कनीचं दार शक्यतो बंदच ठेवते. मी इथं असेल तरच उघडं ठेवते थोडा वेळ. तर बाकी सगळी कामं आवरले तर फक्त देवपूजा राहिली आहे. तर चला नंतरच्या ब्लॉगमध्ये परत भेटू. अजून एक नवीन ब्लॉग घेऊन परत येईन, तोपर्यंत हा ब्लॉग बघा. सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस व्हिडिओ बघितल्यावर कमेंट करायला विसरू नका. Bye bye.